जेणेकरून येणारे अशाच नवनवीन व महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल. मित्रांनो, शासनाने महिलांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अशी एक योजना चालू केलेली आहे, त्याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. शासनाने महिलांच्यासाठी mahila udyogini ही एक नवीन योजना मित्रांनो महिलांच्यासाठी शासनाने सुरू केलेली आहे. ही योजना महिलांच्या आर्थिक विकासासाठी खूप महत्त्वपूर्ण अशी ठरणार आहे. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार मित्रांनो, अनेक बँकांनी महिलांना व्यवसायासाठी मदत करण्यासाठी mahila udyogini yojana सुरू केलेली आहे. या योजनेमधून महिलांना 5 लाखापर्यंतचे कर्ज विनातारण उपलब्ध करून दिले जाणार आहे. मित्रांनो, ही योजना प्रामुख्याने महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी शासनाने ही योजना हाती घेतलेली आहे. तसेच या योजनेचे खूप असे फायदे मित्रांनो महिलांना होणार आहेत. या योजनेअंतर्गत महिलांना कोणतेही तारण न देता 5 लाखापर्यंतचे कर्ज विनातारण कर्ज मिळू शकणार आहे, जे त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सुरू केलेल्या व्यवसायाचे विस्तार करण्यासाठी वापरले जाऊ शकतात. आणि हे जे कर्ज मित्रांनो महिलांना बँकेकडून दिले जाणार आहे त्याचा व्याजदर हा अतिशय अल्प दर असणार आहे व तो महिलांना परवडण्यासारखा असणार आहे. तर याची प्रक्रिया जी असणार आहे मित्रांनो, ते अर्ज मिळण्याची प्रक्रिया अतिशय सोपी व सुलभ ठेवलेली आहे, जेणेकरून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ होऊ शकतो. तसेच अनेक बँका देखील महिलांना कर्ज देण्याबरोबरच अनेक जे उद्योग आहेत त्याचे प्रशिक्षण देखील बऱ्याच बँका देत आहेत, जेणेकरून त्या व्यवसायामध्ये त्या महिलांना यश मिळेल व त्यांची आर्थिकदृष्ट्या सुधारणा होईल. तर हे जे कर्ज आहे ते महिलांना कोणकोणत्या व्यवसायासाठी बँकेकडून दिले जाणार आहे याची माहिती आपण पाहूया. महिला उद्योगिनी योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या व्यवसायासाठी मित्रांनो बँकेकडून कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहेत. यामध्ये अनेक उद्योग आहेत ज्यामध्ये महिला आपले यामध्ये अनेक व्यवसायामध्ये महिला काम करून आपले आर्थिकदृष्ट्या प्रगती करू शकतात. त्यातील पहिला म्हणजे हस्तकला उद्योग. मग हस्तकला उद्योगमध्ये मित्रांनो बांगड्या बनवणे, हातमागाची कामे असतील किंवा हस्तमूर्तिकाम असेल किंवा हाताने अनेक इतर वस्तू बनवल्या जातील असे व्यवसाय सुरू करू शकतात. किंवा मग सौंदर्य आणि आरोग्यसेवा म्हणजे त्या स्वतःचे ब्युटी पार्लर खोलू शकता, त्यानंतर योगा सेंटर खोलू शकतात, आरोग्य सल्ला सेंटर खोलू शकतात. असे सौंदर्य आणि आरोग्याशी संबंधित असणारे अनेक व्यवसाय ते सुरू करू शकतात. त्याचबरोबर वस्त्रोद्योग सुरू करू शकतात. त्यामध्ये बेडशीट बनवणे असतील, टॉवेल तयार करणे असतील, कापडी पिशव्या तयार करणे असतील किंवा शिलाई मशीनद्वारे अनेक वेगवेगळ्या प्रकारची कपडे असतील किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असतील ते या योजनेतून सुरू करून त्या बनवू शकतात. त्यानंतर छापखाना व्यवसाय असेल, त्यामध्ये बुक बाइंडिंग येते, नोटबुक तयार करणे, त्यानंतरनं प्रिंटिंग प्रेस तयार करणे आणि अनेक अशा छपाईच्या जे व्यवसाय आहेत ते त्या याच्यातून सुरू करू शकतात. त्यानंतर खाद्य उद्योग आहे. खाद्य उद्योगमध्ये कॉफी आणि चहा विक्री करणे, पापड निर्मिती करणे, खाद्यतेल उत्पादन करणे, त्यानंतर रेस्टॉरंट असतील किंवा एखादी पावभाजीची गाडी असेल, त्यानंतर वडापावचा स्टॉल असेल, असे अनेक प्रकारचे जे खाद्य उद्योग आहेत ते या योजनेतून महिला सुरू करू शकतात. त्यानंतर कृषीवर आधारित उद्योग असतील म्हणजे रोपवाटिका तयार करणे, कृषी उत्पादने तयार करणे, जैविक शेती असतील किंवा फळे आणि भाज्या याच्यावरती प्रक्रिया करून ते जे उत्पादन आहे ते बाजारामध्ये नेऊन विकणे, अशा पद्धतीचे देखील व्यवसाय महिला करू शकतात. त्यानंतर पशुपालन, तर प्रामुख्याने मित्रांनो ग्रामीण विभागातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असा हा व्यवसाय आहे मित्रांनो पशुपालन. यामध्ये दुग्ध व्यवसाय असेल, पोल्ट्री फार्म असेल, त्यानंतर मत्स्य व्यवसाय असेल, शेळीपालन असेल, असे शेतीशी जे पूरक व्यवसाय म्हणून निगडीत आहेत ते पशुपालनामध्ये येतात, ते मित्रांनो या महिला करू शकतात. तर असे अनेक प्रकारचे जे उद्योग आहेत ते उद्योग महिला या बँकेतून कर्ज घेऊन सुरू करू शकतात व आपली आर्थिक प्रगती करू शकतात. या व्यवसायासाठी महिलांना सहजरित्या 3 ते 5 लाख रुपयेपर्यंतचे कर्ज उपलब्ध करून दिले जाते, जे त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी मदत करते. तर आता आपण म्हणणार की हे सर्व ठीक आहे, पण या कर्जासाठी अर्ज कसा करायचा? तर महिला उद्योगिनी योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँका या दोन्हीमध्ये देखील अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती मित्रांनो अशी असणार आहे की तुम्ही पहिल्यांदा बँकेमध्ये जाऊन चौकशी करू शकता की mahila udyogini जे शासनाने yojana सुरू केलेली आहे त्यासाठी आपल्या जवळची जी बँक असेल ती या योजनेसाठी कर्ज पुरवठा करते किंवा नाही. ती जर बँक या योजनेअंतर्गत कर्ज पुरवठा करण्यास तयार असेल तर मित्रांनो तुम्ही तिथे अर्ज करू शकता जा. तर सर्वप्रथम म्हणजे ही yojana राबवण्याची ज्या बँकांची शासनाने निवड देखील केलेली आहे, मग त्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका पण आहेत, ग्रामीण बँका पण आहेत, अशा काही खाजगी बँका देखील आहेत की या योजनेसाठी त्या कर्ज देत आहेत. तर तुम्ही जी बँक निवडलेली असेल त्या बँकेमध्ये जाऊन mahila udyogini yojana अर्ज फॉर्म तुम्ही भरू शकता. हा फॉर्म बँकेच्या वेबसाईटवर देखील तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता व तिथून डाउनलोड करून भरून त्या बँकेमध्ये तुम्ही जमा करून देऊ शकता. तर अर्जासोबत जी कागदपत्रे लागणार आहेत ती मित्रांनो खालीलप्रमाणे कागदपत्रे असणार आहेत. सर्वात प्रथम म्हणजे ओळखपत्र. मग तुम्ही ओळखपत्रासाठी आधार कार्ड देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता, वोटिंग कार्ड देऊ शकता. दुसरा म्हणजे तुम्हाला निवासाचा पुरावा द्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही रेशन कार्ड देऊ शकता किंवा इतर निवासाचा पुरावा, लाईट बिल असेल किंवा काय आणखीन जे असेल ते तुम्ही देऊ शकता. त्यानंतर व्यवसायाची yojana किंवा प्रस्ताव हा तुम्हाला तयार करायचा आहे बँकेत सादर करण्यासाठी. त्यानंतर शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचं जे काही शिक्षण झालं असेल त्या शिक्षणाची तुम्हाला शैक्षणिक कागदपत्रे द्यावे लागणार आहेत. त्यानंतर कौशल्य प्रमाणपत्र ते असल्यास म्हणजे तुम्ही एखाद्या ठिकाणाहून कौशल्य प्रशिक्षण घेतले असेल एखाद्या व्यवसायासाठी तर त्याचे प्रमाणपत्र देखील तुम्ही द्यायचं आहे. त्यानंतर याआधी व्यवसायाचा तुम्हाला काही अनुभव असेल ते अनुभवपत्र देखील तुम्ही असल्यास सादर करू शकता. तर अर्जाची पडताळणी बँकेकडून कशी होते, तर बँकेकडून अर्जाची पडताळणी केली जाते. यामध्ये व्यवसायाची व्यवहार्यता, परतफेडण्याची क्षमता आणि इतर पात्रता हे निकष बँक तपासते व त्या अनुषंगाने तुम्हाला जे कर्ज आहे ते पुरवते. म्हणजे तुमचे जे परतफेडण्याची क्षमता असेल किंवा तुमचा व्यवसायाची किती कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे बँक तुम्हाला कर्ज पुरवठा करून देते. आता कर्ज मंजुरी आणि याचे वितरण कसे असणार आहे, तर अर्ज मंजूर झाल्यानंतर बँक कर्ज वितरणाची प्रक्रिया सुरू करते. म्हणजे कर्ज रक्कम बँक खात्यात थेट जमा केली जाते.
म्हणजे बँकेकडून तुमचं जे कर्जाचं खाते असेल त्याच्यामध्ये तुमची जी मंजूर झालेली कर्जाची रक्कम असेल ती त्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा केली जाते. ही योजना खूप महत्त्वपूर्ण व वैशिष्ट्यपूर्ण आहे. तर याच्यामध्ये बघायला गेलं तर या योजनेचे लक्षित लाभार्थी कसे असणार आहे तर 18 वर्षापेक्षा जास्त वया असलेल्या महिला, ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा सुरू असलेला व्यवसायाचे विस्तार करायचा आहे, अशा 18 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर प्राधान्य गट महिलांचा जो आहे तो कोणता आहे तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, अल्पसंख्याक सामुदायिक महिला आणि ग्रामीण भागातील महिलांना या योजनेमध्ये प्राधान्य देण्यात आलेलं आहे. बरं, हे कर्ज घेतल्यानंतर मित्रांनो याची परतफेडीचा कालावधी कसा असणार आहे तर कर्जाची परतफेड सामान्यतः 3 ते 7 वर्षाच्या कालावधीमध्ये करायची आहे. 3 वर्षापासून 7 वर्षापर्यंत कर्ज परतफेड करण्याचा कालावधी दिला जाणार आहे. तर तुम्हाला एखादा व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर तुम्ही बँकेमध्ये विचारणा करू शकतासा व बँक देखील तुम्ही जो व्यवसाय सुरू करणार आहे त्याबद्दलचं मार्गदर्शन, प्रशिक्षण बँकेतर्फे देखील दिले जाते. तर या योजनेचे महत्त्व काय आहे तर mahila udyogini yojana ही केवळ आर्थिक मदत करणारी योजना नाही तर ती महिलांना सक्षमी व महत्त्वपूर्ण आर्थिकदृष्ट्या महिलांना स्वावलंबी करण्यासाठी या योजनेमुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनण्यास मदत होते, ज्यामुळे त्यांची कुटुंबातील आणि समाजातील स्थिती सुधारते. तसेच महिला उद्योजक केवळ स्वतःसाठीच नव्हे तर इतरांच्यासाठी देखील रोजगाराच्या संधी निर्माण करतात, ज्यामुळे देशाचे आर्थिक विकास योगदान देखील मिळते व महिलांची आर्थिक परिस्थिती देखील यातून सुधारते. तसेच महिला उद्योगांची वाढती संख्या समाजात लिंगभेद कमी करण्यास देखील मदत करते. महिलांचा क्षमताबद्दल जागरूकता वाढण्यास या योजनेतून मदत होणार आहे. तसेच स्वतःचा व्यवसाय चालवण्याच्या प्रक्रियेत महिलांना नवीन कौशल्याचे शिकण्याची आणि त्यांचा आत्मविश्वास वाढण्याची संधी देखील उपलब्ध होते. तसेच महिलांचे आर्थिक योगदान कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारण्यास देखील खूप महत्त्वाचे असते.
आता हे जे व्यवसाय आहे याची यशस्वी उदाहरणे जर पाहायचे म्हणले तर हस्तकला उद्योगामध्ये ग्रामीण भागातील महिलांनी हस्तकला उत्पादनाचा व्यवसाय सुरू केलेला आहे, जो आता स्थानिक आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत विकले जातात. अनेक महिलांनी पारंपरिक खाद्य उत्पादनाचा व्यवसाय सुरू केलेला आहे. म्हणजे पारंपरिक पद्धतीने तेलघाणा जो आपण म्हणतो की ज्याच्यावरती जुन्या पद्धतीने खाद्यतेल निर्माण करून ते विकले जाते. त्यानंतर लोणचे असेल, पापडे असेल, त्यानंतर मसाल्याचे पदार्थ असतील, वेगवेगळे मसाले असतील, हे या महिला तयार करतात व ते ऑनलाईन प्लॅटफॉर्म देखील त्यांना शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. ऑनलाईन याच्यावरती खरेदी विक्री देखील त्यांना करण्यास शासन मदत करत आहे. त्यानंतर काही महिलांनी शिक्षण आणि प्रशिक्षण केंद्रे देखील सुरू केलेले आहेत की आपण शिकून दुसऱ्या महिलांना देखील व्यवसायामध्ये मार्गदर्शन व्हावे, त्यांची आर्थिक स्थिती सुधारावी यासाठी काही महिलांनी प्रशिक्षण केंद्रे देखील सुरू केलेले आहेत, ज्यामध्ये विशेषतः महिला आणि मुलींना विविध कौशल्याचे प्रशिक्षण देखील दिले जाते. तर काही महिलांनी ऑर्गॅनिक कृषी उत्पादनांचे उत्पादन आणि विपणन सुरू केले आहे, जे आरोग्यदायी आणि पर्यावरणपूरक आहे. ही जी उत्पादने असतात यामध्ये रासायनिक कोणत्याही घटकाचा वापर न करता सेंद्रिय पद्धतीने उत्पादने काढून ती बाजारपेठेमध्ये अतिशय चांगल्या भावाने या महिला विक्री करत आहेत. Mahila udyogini yojana ही महिलांना आर्थिक सक्षमीकरण एक महत्त्वपूर्ण पाऊल शासनाने उभे केलेले आहे. या योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांना त्यांचे स्वप्न साकार करण्याची संधी मिळालेली आहे. भांडवलाची कमतरता ही अनेक महिलांसाठी व्यवसाय सुरू करण्यातील प्रमुख अडचण असतात. यासाठी शासनाने ही योजना सुरू केलेली आहे व महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना शासनाने सुरू केलेली आहे. या योजनेने आर्थिक मदत प्रदान करून त्यांना उद्योग क्षेत्रात प्रवेश करण्यास तसेच सक्षम बनवण्यासाठी शासनाने ही योजना हाती घेतलेली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकाराच्या या प्रयत्नामुळे भारतात महिला उद्योगांची संख्या वाढत आहे. आत्ता जर आपण बघितलं तर गृहउद्योग असतील, बचत गट शासनाने स्थापन करून बचत गटांच्या अंतर्गत ज्या महिला व्यवसाय करतात, जी काही उत्पादन एखादी वस्तूचे करतात व ते विक्रीसाठी बाजारात आणतात. अशा शासनाने महिलांचे बचत गट तयार करून देखील महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांना बचत गटांना देखील शासन मोठ्या प्रमाणावरती आर्थिक मदत करीत असते. महिला सक्षमीकरणासाठी अशा yojana अधिक प्रभावीपणे राबवणे आणि अधिकाधिक महिलांपर्यंत त्याचा लाभ पोहोचवणे हे आवश्यक आहे. त्यासाठी शासनाने अनेक प्रकारचे कार्यक्रम हाती घेतलेले आहेत. तालुका लेवलला देखील मित्रांनो शासनाने त्यासाठी प्रतिनिधी नेमलेले आहेत. जे महिला बचत गट गावामध्ये आहेत त्यांना वेगवेगळे मार्गदर्शन करणे, प्रशिक्षण देणे यासाठी तालुका स्तरावरून देखील महिलांना प्रशिक्षणासाठी व त्यांना बचत गटांना आर्थिक मदत करण्यासाठी त्यांच्याकडून मार्गदर्शन केले जाते. तसेच एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी देखील महिलांना प्रोत्साहित केले जाते. या योजनेच्या माध्यमातून अधिकाधिक महिला उद्योजक तयार होतील आणि समाजात महिलांचे आर्थिक योगदान वाढेल अशी आशा शासनाला वाटत आहे. यासाठी शासनाने ही yojana सुरू केलेली आहे व महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासन यांच्या माध्यमातून ही yojana राबवण्यात आलेली आहे. तसेच ही yojana राबवत असताना बँकांना सूचना देऊन बँकांना त्यांना कर्ज पुरवठा करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी मित्रांनो आपण आपल्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन त्यांना या योजनेबद्दलची माहिती देऊन तुम्ही एखादा जर व्यवसाय सुरू करणार असाल तर बँकेमध्ये जाऊन मित्रांनो या योजनेची माहिती तुम्ही बँकेमध्ये देऊन तिथून या योजनेचा फॉर्म भरून तुम्ही स्वतःचा एक व्यवसाय सुरू करू शकता. या व्यवसायातून महिला स्वतःची तसेच आपल्या कुटुंबाची परिस्थिती सुधारू शकतात, त्यांची जी काही स्वप्न असतील ती पूर्ण करू शकतात. तर या योजनेची संपूर्ण सविस्तर माहिती ही आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. मित्रांनो, याची स्क्रिप्ट खूप मोठी असल्याने आपण डिस्प्लेवरती याच्या ज्या योजनेच्या ज्या काही टीप आहेत त्या आपण प्रदर्शित करू शकलेलो नाही. तर मित्रांनो, तुम्ही आपला जो व्हिडिओ आहे तो मधी मधी पोस्ट करून जे जी माहिती सांगितलेली आहे ती तुम्ही नोट करून घेऊ शकतासा. म्हणजे कागदपत्रे असतील किंवा इतर काही गोष्टी असतील तर तुम्ही आपला व्हिडिओ पोस्ट करून ती माहिती नोट करून घेऊ शकता. त्याबरोबर असेच महत्त्वपूर्ण व नवनवीन व्हिडिओ आपल्या youtube चॅनलवरती येत असतात, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांच्यापर्यंत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.